एकीकडे सध्या देशात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्व राजकीय नेते विधानसभा निवडणुकीचा जोरदार प्रचार करत आहेत, तर दुसरीकडे राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा बोलबाला सुरू आहे. अनेक राजकीय नेते या योजनेवरून सत्ताधारी पक्षावर निशाणा साधत आहेत. अशातच आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेवरून टीका करणाऱ्यांना रोखठोक प्रत्युत्तर दिलं आहे. अजित पवारांनी विरोधकांना सोशल मीडियावरून सुनावलं आहे. अजित पवार यांनी सोशल मीडिया एक्सवर म्हटले की, माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं ही माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे, तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे. कारण ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांचं भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ही निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि विरोधात असणाऱ्यांमध्ये आहे, असं म्हणत अजित पवारांनी टीका करणाऱ्या विरोधकांना सुनावलं आहे. आता यावर विरोधक काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.